राजकारणात कधी कोणता मुद्दा डोकं वर काढेल आणि सत्ताधाऱ्यांना बॅकफूटवर नेईल हे सांगता येत नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा पेटलाय. त्यातच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि उपराष्ट्रपती पदाची निवडणूक या आल्यात. गणपतीच्या आगमनाच्या काळात मनोज जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहेत. विरोधकांना याची संधी साधून हल्लाबोल करण्याची संधी मिळतेय. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीला आता आपली घडी बसवावी लागणार होती. शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थान असलेल्या वर्षा निवासस्थानी सत्ता समीकरणातील तीन मोठे खेळाडू फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे दीड तासांच्या गुप्त बैठकीला बसले. वातावरण गंभीर होतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. पहिला मुद्दा, आंदोलनाचं सावट. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आक्रमक पवित्रा बैठकीत चर्चेत होता. गणेशोत्सवाच्या काळात आंदोलन उग्र झालं तर प्रशासन आणि सरकारवर प्रचंड ताण येईल याची जाणीव तिन्ही नेत्यांना होती. आंदोलन शांततेनं हाताळायचं पण नियंत्रण आपल्या हातातच ठेवायचं असा गुप्त इशारा या बैठकीत देण्यात आला. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीकडे आरक्षणाचा प्रश्न सोपवण्यात आला. पण खरी कसोटी प्रशासनाची गणपतीत लागणार आहे हे नेत्यांना ठाऊक होतं. दुसरा मुद्दा, निवडणुका एकत्र लढायच्या का? महापालिका आणि जिल्हा परिषदेत महायुतीनं एकत्र उतरायचं ठरलं. विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिरकाव करू द्यायचा नाही असं फडणवीसांनी ठामपणे सांगितलं. मात्र काही ठिकाणी एकमत होत नसेल तर चर्चेनं मार्ग काढण्याचाही निर्णय झाला. तिसरा मुद्दा, महामंडळातील नियुक्त्या. अजित पवार आणि शिंदे यांचा आग्रह होता की कार्यकर्त्यांना लगेच संधी द्यावी. कार्यकर्त्यांना हाताशी धरलं नाही तर निवडणुकीत त्रास होईल हे तर्क पुढे मांडत लवकरच महामंडळावरील नियुक्त्या होणार असल्याचे संकेत मिळाले. चौथा मुद्दा, अंतर्गत वाद टाळायचे कसे? गेल्या काही महिन्यात महायुतीतील मंत्री आणि आमदारांवर भ्रष्टाचार आणि गैरवर्तनाचे आरोप झालेत. माध्यमांनी आणि विरोधकांनी त्यांचा भडीमार केला. यावरून महायुतीत कलह वाढू शकतो हे ओळखून नेत्यांनी आरोप प्रत्यारोप नकोत, समन्वय ठेवा असा ठराव पास केला. मंत्री आमदारांना स्पष्ट निर्देश दिले जाणार आहेत. त्यामुळे सध्या महायुतीसमोर द्विगुणी आव्हान आहेत. एकीकडे आंदोलनाचं दडपण तर दुसरीकडे निवडणुकांची गडबड. वर्षावर झालेली ही बैठक म्हणजे आगामी सत्तेच्या रणांगणाची जनरल मीटिंग होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.